नमस्कार, राम राम मित्र, मी तुमचा मित्र ShriramKadam. आज आपण परळी वैजनाथ या रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. चला तर मग मित्र, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करू. परळी वैजनाथ या रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी आलो आहोत आणि हे बघू शकतात, हे परळी वैजनाथ या रेल्वे स्टेशनची पाटी. आणि मित्र, या ठिकाणी ही मालगाडी या ठिकाणाहून जाणार आहे, हे बघू शकतात. मित्र, हा 2 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती आपण उभे आहोत. हा 2 नंबरचा प्लॅटफॉर्म आणि या बाजूचा हा 3 नंबरचा प्लॅटफॉर्म आहे. बघू शकतात, या ठिकाणी भरपूर काही असं नवीन झालेलं आहे आणि ही गाडी या ठिकाणाहून जाणार आहे. याच्या पलीकडून एक गाडी आहे. मित्र, 1 आणि 2 या प्लॅटफॉर्मवरती 4 रेल्वे रूळ आहेत आणि बघू शकता, सॉरी मित्र, 5 रेल्वे रूळ आहेत आणि या ठिकाणी हे 3 गाड्या आहेत. या 2 मालगाड्या आणि याच्या पलीकडून एक गाडी आहे आणि हे दोन रेल्वे रूळ. असा हा हे आगळं वेगळं असं परळी वैजनाथ हे रेल्वे स्टेशन बघू शकता. मित्रो, या दिशेला परभणी या मार्गाकडे जाणारा हा मार्ग बघत आहोत. परभणी या रेल्वे स्टेशनकडे जाणारा हा मार्ग आणि या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत आपण. चला तर मग मित्रो, हे 3 नंबरचं प्लॅटफॉर्म, आपण 3 नंबर प्लॅटफॉर्मवरती आलो आहोत आणि ह्या बाजूला हा जे दिसत आहे या ठिकाणी एक फ्लॅट आणि या ठिकाणी एक रेल्वे रूळ आतरण्यात येणार आहे, जो की नगर या रेल्वे मार्गाला जोडण्यात येणार आहे. मित्र, बघू शकता या ठिकाणी हे काम चालू आहे.
हे 3 नंबर प्लॅटफॉर्मचा हा कटाडा घेण्याचं काम चालू आहे आणि याच्या बाजूचा हे जे इंजिन आहे, हे जी मालगाडी येते जे की खत घेऊन, ती डायरेक्ट या गोडाऊन हा हे जे दिसत आहे या गोडाऊनला उतरण्यात येते समजा. आणि आपण जे महत्वाचा प्लॅटफॉर्म बघणार आहोत, चला तर मग त्या प्लॅटफॉर्मवरती जाऊन पाहू. परभणी या दिशेने आलो आहोत आणि या ठिकाणी बघू शकतात हे काम चालू आहे आणि या ठिकाणी प्लॅटफॉर्म होईल असं दिसत आहे नवीन, बघू शकतात. या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्याला समजलं की या ठिकाणी हा नगर या मार्गाला जोडण्यात येणारा प्लॅटफॉर्म तयार होणार आहे. बघू शकतात या ठिकाणी कामाला वेग आलेला आहे. मित्रो, आपण हे 4 नंबर प्लॅटफॉर्मवरती आलेलो आहोत आणि या ठिकाणी बघू शकतात या ठिकाणी पूर्ण भरावा करत आहेत किंवा काही भरावा झालेला आहे, समोर पण भरावा चालू आहे. हा 3 नंबरचा प्लॅटफॉर्म बाजूचा आणि या ठिकाणी हे 4 नंबर प्लॅटफॉर्म होईल अशी आशा आहे किंवा या साईडला होईल. अजून या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्याला काय असं फायनल कळालं नाही, पण नक्कीच फायनल झाल्याच्या नंतर आपण या ठिकाणचे अपडेट देत राहू. बघू शकतो या ठिकाणी पण चान्सेस आहेत होण्याचे आणि या बाजूला या गोडाऊनच्या पलीकडे पण होण्याचे चान्सेस आहेत. हे या ठिकाणी पूर्ण भराव करण्यात आलेला आहे 4 नंबरच्या प्लॅटफॉर्म या ठिकाणी 4 आणि या साईडला 5. हे ऑलरेडी या ठिकाणी रेल्वे रोड आलेला आहे आणि हा 5 नंबरचा प्लॅटफॉर्म होईल असे चान्सेस आहेत, बघू शकता. आणि याच्या पलीकडून हे गोडाऊन हा जो पेज दिसत आहे हा नगर या रेल्वे मार्गाला जोडण्यात येईल असं वाटत आहे, बघू शकता. हे बघू शकतात या ठिकाणी हे पूर्ण भराव करण्याचं काम चालू आहे आणि या ठिकाणच्या पण कामाला वेग आला आहे, हे आपण या ठिकाणी बघत आहोत. हे पूर्ण समोरवरती भराव झालेला आहे, बघू शकतात मित्र या ठिकाणी हे भराव करत आहेत. आणि हा 4 नंबरचा प्लॅटफॉर्म आणि या बाजूला 3 नंबर प्लॅटफॉर्म आहे. मित्र, हे दादरा हा नवीन दादऱ्याचं काम चालू आहे या ठिकाणी बघू शकतात. चला तर मग मित्र, आपण नगर बीड नगर या मार्गाला ज्या ठिकाणी परळी वैजनाथ हा मार्ग जोडण्यात येणार आहे या दिशेने आणि त्या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. चला तर मग मित्र, मित्र, हा खूप मोठा असा दादर होत आहे, बघू शकता. मित्र, Raimau railway station, Beed railway station तसेच परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती माझ्या चॅनलवरती दिली आहे, ती तुम्ही पाहू शकता. हे रेल्वे स्टेशन बघू शकतात, पूर्ण इलेक्ट्रिकल झालं आहे आणि पूर्ण लाईटवरती गाड्या या ठिकाणी पण चालू झालेल्या आहेत आणि लाईटवरच या गाड्या चालत आहेत. चला तर मग मित्र, या दिशेला जो महत्त्वाचा बीडनगर हा रेल्वे मार्ग परळी वैजनाथ या मार्गाला जोडण्यात येणार आहे, या दिशेने जाऊन या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. चला, हे अशा प्रकारे परळी वैजनाथ या रेल्वे स्टेशनच्या ठिकाणचा परिसर बघत आहोत आपण. आणि आपण ज्या ठिकाणी नगर मार्ग जोडण्यात येणार आहे या ठिकाणी जाऊन या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार. चला, हे या दिशेला परळी वैजनाथ हे रेल्वे स्टेशन आणि आपण 1.5 किलोमीटर अंतरावरती आलो, ज्या ठिकाणी नगर बीड हा रेल्वे मार्ग कनेक्ट होणार आहे. बघू शकता या ठिकाणी पूर्ण झाडे साफ केलेले आहेत आणि या ठिकाणी ह्या दोन रेल्वे रूळ आहेत. हा औष्णिक विद्युत केंद्र परळी वैजनाथ या केंद्राकडे जात आहे आणि हा रेल्वे रूळ जो कनेक्ट होणार आहे या पोलला कनेक्ट होईल आणि या दिशेला फाटाफुटल बघू शकतात. या ठिकाणी काम चालू आहे आणि आपण या होत असलेल्या कामाच्या दिशेने जाऊन या ठिकाणी अपडेट घेऊ. चला तर मग ज्या ठिकाणी नगर मार्ग बीड नगर रेल्वे मार्ग कनेक्ट होणार आहे हा बघू शकता, या ठिकाणी कनेक्ट होईल या पोलला आणि या दिशेला काम चालू आहे, हे पण पाहणार आहोत. चला तर मित्र, या ठिकाणी कनेक्ट होईल आणि बघू शकता या दिशेला हे काम चालू आहे. या नगर मार्ग बघू शकता हे इथं कनेक्ट होणार आहे. या ठिकाणी बघू शकतात हे काम नाला करताना हे मजूर आणि या ठिकाणी हे पत्रा फिट करत आहेत आणि या ठिकाणी हे नाला झालेला आहे. या ठिकाणी स्लीपर आलेले आहेत आणि समोर खडी पण आलेली आहे, बघू शकता. या ठिकाणच्या कामाला थोडा वेग आलेला आहे आणि अजून वेग येईल असे असे दिसत आहे. बघू शकतात पूर्ण या ठिकाणी स्लीपर आलेले आहेत आणि या ठिकाणी खडी पण आलेली आहे. या ठिकाणच्या कामाला वेग आलेला आहे आणि भविष्यात अजून वेग येईल अशी आशा दिसत आहे. बघू शकतात या ठिकाणी नालीचं काम चालू आहे एक चांगल्या प्रकारे आणि खूप मोठा असा हा नाला बनवत आहे. बघू शकता. अशा प्रकारे एक 800 मीटर पर्यंत हा नाला बनवण्याचं काम झालेलं आहे आणि असंच या इथपर्यंत. चला तर मग समोर एक खडी आलेली आहे आणि ते जिथपर्यंत नाला झालेला आहे तिथं जाऊन या होत असलेल्या कामाचा आढावा. हे बघू शकतात या ठिकाणी ही खडी आलेली आहे आणि या ठिकाणी स्लीपर पण आलेले आहेत. हे पण आपण पाहिलं. ही पूर्ण खडी बघू शकता आणि या बाजूलाच नाला आहे, हे पण आपण पाहिलं. आणि नाल्याचं काम कुठपर्यंत झालंय हे पाहणार आहोत. चला तर मग मित्र, आपण परळी वैजनाथ या रेल्वे स्टेशन पासून ठिकाणी बीडनगर हा मार्ग जोडण्यात येणार आहे आणि आपण शिरसाळा किंवा नगर या मार्गाने शिरसाळा या रेल्वे स्टेशनच्या दिशेने जात आहोत. चला तर मग शिरसाळा या दिशेने जात आहोत आणि ही खडी आलेली आहे आणि आपण या ठिकाणी हे बघू शकतात पूर्ण खडी आलेली आहे आणि या ठिकाणी हा नाला या इथपर्यंत हे शेड दिसत आहे, या इथपर्यंत हा नाला नाल्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि समोर पण होणार आहे, बघू शकतात. चला तर मग मित्र, समोर होत असलेल्या कामाचा आढावा. मित्र बघू शकतात या ठिकाणी ही खडी पूर्ण आलेली आहे आणि समोर पण येत आहे, हे पण पाहणार आहोत. चला तर मग परळी वैजनाथ या रेल्वे स्टेशन पासून जो बायपास आहे परळी वैजनाथचा टोकवाडी या गावाला या इथपर्यंत होत असलेल्या कामाचा आढावा घेत आहोत. मित्र, हे अशा प्रकारे आणि हे समोर अगदी हे बायपास टोकवाडी या गावाजवळ आणि या दिशेला हे टोकवाडी गाव आहे. मित्र, या ठिकाणीच व्हिडिओला मित्र व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग मित्र, या ठिकाणी व्हिडिओला पूर्णविराम देतो आणि भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.